या ठिकाणी आपण धाबा स्टाईल दाल तडका कसा बनवायचा हे बघणार आहोत. एकदम छान दिसायला इतकं सुपर दिसतंय, खाण्यासाठी तितकाच टेस्टी असा दाल तडका. चला तर दाल तडका बनवण्यासाठी रेसिपीला पटकन सुरुवात करूया. या ठिकाणी मी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ ही व्यवस्थित स्वच्छ दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून मग घेतलेली आहे. आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर मग कुकरला झाकण लावून आपण एक दोन शिट्टी काढून घेणार आहोत. मऊसूत अशी तूर डाळ शिजवून घेणार आहोत. गॅस मी गॅसवरती कुकर ठेवून तूर डाळ शिजायला लावली. त्यानंतर आपण फोडणीसाठी मी या ठिकाणी वस्तू घेतलेल्या आहेत. कांदा, टोमॅटो, भरपूर सारा लसूण आणि थोडीशी हिरवी कट केलेली बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर. या ठिकाणी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित छान गरम झालं की त्यामध्ये आपण अशी जी कट करून घेतलेली मिरची आहे हिरवी ती त्यामध्ये टाकली आहे. हिरवी मिरची यासाठी आधी टाकली कारण थोडासा तिखटपणा तेलामध्ये उतरल्यानंतर पूर्ण दाल तडक्याला तिखटचा फ्लेवर येतो, त्यामुळे मी हिरवी मिरची आधी टाकली आणि नंतर लसूण टाकलेला आहे. लसूण छान लालसर रंग येईपर्यंत आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत, कारण लसणाचा फ्लेवरही खूप छान असा दाल तडक्यामध्ये येतो. आणि लसूणचं प्रमाण जर जास्त असेल ना तर खाताना तो दाताखाली येतो ना मऊसूत असा, तेव्हाही खूप छान लागतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता लसूण छान हलकासा लालसर रंग आला आणि त्यामध्येच मी आता कांदा टाकून घेतलेला आहे. कांदाही थोडासा मऊसूद आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे. दोन्ही कांदा टोमॅटो मऊसूद होईपर्यंत आपण तीन ते चार मिनिटे तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. या ठिकाणी वरतून अशी कोथिंबीर, तुम्ही कोथिंबीर नंतरही टाकले तरी चालेल, पण मी तर तेलामध्ये छान फ्रा फ्राय म्हणजे छान अशी मिक्स करून घेणार आहे. या ठिकाणी छान व्यवस्थित असं तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिट नंतर व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आणि त्यानंतर आता तेलामध्ये मी फोडणी देऊन घेणार आहे जिरे मोहरीचीच. ते असं सर्व मिश्रण जे आहे ते साईडला करायचं आणि त्यानंतरच आपण यामध्ये जिरे मोहरी ही व्यवस्थित फुलू द्यायची आहे.
एकदम छान तडका बसतो. आणि शेवटी आपण डाळ बनवल्यानंतर स्पेशल तडका तर त्याला देणारच आहोत. या ठिकाणी जिरे मोहरी व्यवस्थित फुलले आहे आणि त्यामध्येच आता आपण हळद टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, काही जण त्यामध्ये लाल तिखटही टाकतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. पण मी या ठिकाणी लाल तिखट वापरणार नाही आहे, कारण माझं बाळ जे आहे ते एवढंच पण स्पायसी नाही खाणार, त्याला डाळ जी आहे ती सिंपलच आवडते, म्हणून मी तशी बनवलेली आहे. या ठिकाणी मी हळद टाकून झाल्यानंतर चिमूटभर हिंगही यामध्ये टाकलेला आहे आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे तेलामध्ये. आता तेलामध्ये मिक्स झाल्यानंतर यामध्ये जी शिजवलेली तूर डाळ आहे ती यामध्ये टाकून घेतली आहे. तूर डाळ टाकल्यानंतर एकदम छान असं व्यवस्थित मॅश करून तूर डाळ एकदम अशी घट्टसर मी ठेवणार आहे, खूप जास्त पातळ करणार आहे करणार नाही. या ठिकाणी बघू शकता पूर्ण तूर डाळ मी एकदम घट्टसर अशी ठेवलेली आहे. वरतूनच चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. दाल तडक्यासोबत जिरा राईस अफलातून लागतो. जिरा राईसची रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. जिरा राईसचाही पूर्ण व्हिडिओ मी यूट्यूबला याआधीही अपलोड केलेला आहे, याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. या ठिकाणी मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि चार ते पाच मिनिटे एकदम कमी गॅसवर छान उकळी काढून घेणार आहे. आणि तुम्ही डाळ तर बघू शकता खूप अशी छान घट्टसर ठेवलेली आहे, कारण मला अशीच आवडते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनिटानंतर छान उकळी फुटली आणि त्यानंतर आता आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि वरतून तडका देऊया. सर्व डाळ यामध्ये काढून घेतलेले आहे. तडक्यासाठी मी तेल, जिरे, लसूण आणि लाल मिरची यामध्ये टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा तडका या ठिकाणी दिलेला आहे. तडका दिल्यानंतर एकदम छान मस्त अशी टेस्ट लागते. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. मस्त का स्वस्त रहा. वरतून अशी कोथिंबीर. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मस्त का स्वस्त रहा. Bye bye.